मग?
पटकन ते बाबा, मला लवकर घरी जायचंय.
बरोबर आहे ना.
तो म्हणे, बाबा तुमचं वय काय आहे?
हा.
मग मी त्याला खरं सांगितलं. बाबा म्हणलं, माझा 39चा जन्म आहे.
बरोबर आहे. हा.
आहे का नाही?
बरोबर आहे.
39 40चा जन्म आहे मला.
हा.
86 माझा चालू आहे म्हणलं.
बरोबर आहे ना.
तो म्हणे, मग दोनची गोळी?
हा.
म्हणलं हा. म्हणे तुम्हाला बायको आहे का?
मग?
मला कशाला दुखावरती खमली काढली.
काय झालं?
30 35 40 वर्ष झाले म्हणलं बायको वारली आणि म्हणे दोनची गोळी?
हा.
म्हणलं हा.
मग?
म्हणजे कसं? तर म्हणलं काय भाऊ, मी सकाळी उठलो का, लघवी करायला लागलो का, माझी लघवी बाहेर पडत म्हणे.
हा. उठलं का? हा. मग?
म्हणलं ही दोनची गोळी घेतली का, मी का चार बोट पुढं पडून म्हणलं.
हा. अय मामा, ती गोळी लघवीसाठी नसती, दुसऱ्या कामासाठी असते.
मग मग नको बाबा, जाऊ दे.
आपल्या हुशार माणूस बोलवला पाहिजे. ओ लाला कुंभार समनापूरकर,
राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय अमर सोलापूरकर?
एकदम निवांत.
कशासाठी बोलावलं?
अहो गावची यात्रा आहे, तुम्हाला अध्यक्ष करायचंय म्हणून बोलवलंय.
नाही नाही, आपल्याला यात्रेत यायचं नाही.
काय झालं काय?
अरे बाबा काय सांगायचंय, 8 दिवस झालं घरात भांडणाचा डोम उसळलाय.
आपण भांडणाचा डोम उसवाय झालं काय?
काय सांगायचं अमर, सांगायचं लाज वाटती.
काय झालं? आपण झालं काय सांगितल्याशिवाय कसं कळणार?
आई वडिलांनी मला लहानाचा मोठा केला, माझं लग्न केलं, लग्न केलं, बायको आली, बायको आली, थोड्या दिवसांनी बायको जवळ गेलो, बायको राहिली.
हा. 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 जवळ गेल्यावर राहणारच ना.
हा ना, बायको राहिली, पोरगा झाला, आनंद वाटला, पेढे वाटले.
हा. हा. हा.
पण काय सांगायचे अमर,
काय झालं?
शिक्षण केलं, लहानाचा मोठा केला आणि त्याच पोराने आज मला मारलं.
हा. पोरांनी मारलं?
पोराने मारलं.
अरे पण पोरांनी माराय काहीतरी कारण असेल ना.
अमर वाईट वाटलं, ती निपुत्र राहिले परवडतं, पण लेकरू बाई नको रे.
हा. अरे एवढं निपुत्र राहण्यापर्यंत झालं, नेमकं पोरांनी तुला मारलं का?
बाई ठेवली म्हणून.
बाई काय म्हणला? इकडे इकडे. काय म्हणला?
बाई ठेवली म्हणून. अरे तू ऐकून तर घे.
अरे तुझ्या पोरांनीच तर तुला मारला. मी जर पोरगा असतो ना, खाली आडवात पाडून चिखलागत तुडवला असता.
अरे ऐकून घ्यायचं पहिलं. अरे मारायला सुरुवात करतो.
अरे बाई ठेवली म्हणल्यावर कुणाला बी राग येणारच ना.
आज तुला माहित आहे, माझी मंडळी 2 वर्ष झालं घरात आजारी, तिला कुठलं धुणं भांड करता येत नाही, स्वयंपाक पाणी करता येत नाही, म्हणून महिन्यानी बाई ठेवली.
काय? हाय ना. हा. मग अरे सरळ कामासाठी बाई ठेवली म्हण की मग.
अमर खरे बाबा, झक मारली आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला.
हा. हा. अरे झालं काय असं? शेतकरी चांगला आहे ना उलट.
काय सांगायचे अमर, अरे शेतकऱ्याचा मुलगा म्हणल्यानंतर मुलाला मुलगी माझ्या कोणी देना, मुलगा वयात आला.
काय झालं? हा. का बर काय दारोडा बिरोडा आहे काय?
नाही बाबा, अरे त्याला सुपारीचं देखील व्यसन नाही,
मग? मग मुलगी का देणार?
शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून.
हा.
आज मला एक सांग, सरकारी नोकरीवर आजकालच्या पोरी फॅशनेबल झाल्यात, शिक्षण झालेलं आहे, त्यांना सरकारी नोकरदार लागतो, सर्वेसवाला लागतो.
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
आता माझा पोर शेतकरी म्हणल्या माझ्या मुलाला कोण मुलगी देईल?
बरोबर आहे. कारण आजकाल सरकारी नोकरीवाले फॅशन चालू आहे, पण सरकारी नोकरी काय खरी आहे मला सांग बरं.
काय खरंय, महिनाभर काम करायचं आणि एका दिवसात पैसे उडवायचं आहे का नाही?
हा हा मग काय? अरे किती जरी मोठा पगार असला तर लईत लई एका हप्त्यात संपून जाते पैसे.
तेव्हा मी प्रत्येकाला असं सांगतो, मी प्रत्येकाला म्हणतो माझ्या मुलाला मुलगी सोयरीक पहा.
हा मग
ती मित्रांना सांगायची मला पाळी आली, तुम्ही माझ्या मुलाला मुलगी पहा.
हा
आपल्या जातीची नसतो पर जातीची असली तरी मी सून म्हणून शुकरून घेईल घरात.
चालतंय. एक काम करू मग, आपल्या गावची यात्रा भरवू.
काय? हा
यात्रा भरवली का चार गावची पाहुणे येतील, त्यासनी मी स्वतः सांगतो की तुझ्या पोराला पोरगी द्या म्हणून.
बर, खरे अमर, तुम्ही म्हणताय कसं, पण काही म्हण, शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी जर दिली तर एक ना एक दिवस ऊसात आल्याशिवाय राहणार नाही, आपली गॅरंटी.
हा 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 अय ऊसात कशाला?
खुरपायला रे.
अरे आजकाल औषधं निघाले, खुरपायचं बंद झालंय.
माझं प्रत्येकाला हात जोडून विनंती,
हा
सर्वस्वाल्यांना पोरगी न देण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्या, एक ना एक दिवस राजाची राणी झाल्याशिवाय ती राहणार नाही.
हा नाही, ही मात्र खरं आहे. कारण शेतकऱ्या मुलाला मुलगी दिली का राजाची राणी होणार. सरकारी नोकरदाराचं काय खरं आहे मग?
काहीच नाही बाबा. आपल्या जीवाची जेवलो मित्र, पार्टीचे बारके मालक ओम सोनवणे, पण त्यांना बोलवायचं जरा माझ्या काळजाला धक्काच बसतो बाबा.
बरोबर. ओम सोनवणे द्या ताबडतोब आवाज. काय झालं
काही मालक आहे पण लय बेकार बोलायला बाबा, तरी मी देतो आवाज.
मग? मी आवाज देऊ का? हा
ओ ओम सोनवणे,
अरे पळ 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 पळ.
ए पळा, ए पळा पळा, ए पळा, ए इकडे पळाय झालं काय?
अरे पळ पळ पळ. अरे काय काय घरी भांडणाचा डोंग, लय गर्दी.
माझ्या घरी भांडणाचं डोक काय झालं?
अरे मी आताच गेलतो, लय गर्दी, भांडणाचा डोंग.
अरे पण भांडणं कशाची नेमकं झालं काय?
अरे काय नाही, त्या बहिणीच्या आम्हाला कुत्र चावलं.
अयो अय बार काय पण काय म्हणतोय? काय म्हणला?
तो म्हणला तुझ्या बहिणीच्या आमेला कुत्र चावलं म्हणले.
अय मला सुधरून सांग, सुट्टा सुट्टा करून.
त्याला काय पोरग बावळट
अरे त्या बहिणीला किती पोर आहे रे?
माझ्या बहिणीला दोन पोरं, मोठ्याचं सोमन, बारक्याचं अमोल.
नाव काय त्यांचे? अमोलला लाडाने काय म्हणतो?
अमोलला लाडानी वय आम्हीच म्हणतो आम्ही.
अरे मग त्याला आम्हाला कुत्र चावलं.
असं म्हण ना, आजपासून तू माझ्या घराकडे जातच जाऊ नको.
अरे चालतंय का चाललं?
काही एकदम निवांत गावची यात्रा आली, त्यासाठी काहीतरी कार्यक्रम आणला पाहिजे.
हा मग आपले मित्र साबळे मामा बोलून घ्या.
करण्याचा
बर द्या आवाज.
आमे आमे
लाला कुंभार, साबळे मामाला आवाज द्या.
ओ बाळासाहेब साहेब पारुशीकर,
राम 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 राम.
राम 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 राम. कसं काय चाललंय बाबा तुझं?
बघ ते हात लावून.
शाबास, किती नालायक माणूस आहे रे. अरे मित्राची खुशीने मित्रांनी विचारलं लागतच. मी चांगलं विचारतोय, कसं काय चाललंय बाबा तुझं?
अरे मी तेच म्हणलं की हात लावून बघ. अरे 2 दिवस झाले माझी तब्येत बरोबर नाही, तेव्हा म्हणलं हात लावून बघ.
नाही नाही, आता बरं आहे, बरं आहे बाबा.
बरं आहे ना?
तुझ्या आशीर्वादाने माझं देखील चांगलं चाललंय.
मग चाललं असेल, मला काय करायचंय?
काय आडवास माणूस आहे. अरे बाबा मी तुला चांगलं सांगितलं, माझं देखील बरं चाललंय.
अरे सांगायचं पण विचारल्यानंतर सांगायचं, मध्यंतरीत असा आगाऊपणा करणं बरं नव्ह.
बघ तुझं तू तिकडे.
ओ राम राम.
राम राम काय पाहिलं मला विशोब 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 पाहिजे पहिला मला.
अरे अरे मी राम राम घालतोय, नमस्कार घालतोय आणि तू डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
मला विशोब पाहिजे विशोब.
अरे पण कसला हिशोब?
करोनाच्या आधी यात्रेचा अध्यक्ष कोण होत?
अरे करोनाच्या आधी यात्रेचा अध्यक्ष मी होतो.
त्या वर्षी वर्गणी किती झालती?
अरे मान की मग करोनाच्या आधी यात्रा झाली, त्या यात्रेमध्ये जो तू अध्यक्ष होता पंच कमिटीचा, त्या यात्रेचा हिशोब दिलेला नाही, हिशोब द्या असं म्हणशील का नाही?
वर्गणी किती झालती?
अरे 80,000,
त्यातून खर्च किती झाला?
त्यातनं खर्च झाला 60,000, 20,000.
खाली किती राहिले? मग बघू ती 20,000 लगेच.
अरे काय बघू, ते खर्च झाले ना गावासाठी, त्याचा हिशोब घे की.
काय काय खर्च केला?
अरे काय केलं म्हणजे 10,000चं 100 पोते सिमेंट आणलं.
10,000चं 100 पोती सिमेंट.
मग
मला एक सांग साबळे, गावात एखाद्या थोर व्यक्तीचा पुतळा बांधला?
कशाला कावळ्या हागायला,
मग मला सांग, लहान मुलांसाठी गार्डन बांधलं?
तिथं काय गाड उतारायला,
मग काय महिलांसाठी संडास बांधले?
काही गौऱ्या भरायला?
मग मला सांग, एवढं जर नाही केलं तर तुझं घर काय सिमेंट खात का?
माझं घर सिमेंट खाऊन जगायला तुमच्या भावकीतलं नवं.
मग 100 पोते सिमेंट केलं काय?
अरे काय केलं म्हणजे आपल्या गावची यात्रा कोणत्या गावाची भरते?
देवीची भरती.
देवीची भरते.
हा
मग ते त्या मंदिराचा एक दगड हल्ला होता का नाही?
हा, भवानी मातेची.
हो हल्ला होता का नाही? एक दगड हल्ला होता ना?
हा, एक दगड हल्ला होता दुसरा.
हल्ला होता का एक दगड? अरे मग ते एक दगड बसवायला 100 पोते सिमेंट आणलं.
एका दगडाला 100 पोते सिमेंट लागतं का?
अरे तसं नवर, या गौंड्याला बोलवलं, त्याला सांगितलं, म्हणलं हा एक दगड आला, आपल्या यात्रा जवळ आली, एवढा दगड का हललाय तो फिट बसून द्यायचा.
बर,
अरे त्या गौंड्यानं पार घातली, अख्खं देवा खाली आलं रे.
मला वाटतं गौंडी नक्की तुझ्याच जातीचा असेल.
अरे एवढं कळत नाही होय.
आणि त्या मंदिराला सिमेंट किती गेलं?
अरे किती गेलं म्हणून काय विचारताय? 90 पोते सिमेंट त्या मंदिराला लागलं.
अय लाला, त्या भैयाचा टेम्पो काढ आणि ते 10 पोती सिमेंट घेऊन ये लवकर.
अरे काय 10 पोते सिमेंट घेऊन टेम्पो काय बोलवताय? अरे त्याचा बी हिशोब घ्या की.
मग
अरे गावासाठी खर्च झाले त्याचा हिशोब नको का द्यायला?
म्हणजे ते 10 पोती सिमेंट बी गावासाठी खर्च केलं.
मग अरे काय केलं म्हणून माझ्या घरात ना निबांधली म्हणून काय केलं?
काय केलं त्या 10 पोती?
बाळासाहेब, काय म्हणला तो?
अरे माझ्या घरात नाणी बांधली, नाणी.
मला एक सांग, पैसा कुणाचा?
गावाचा.
गावाचा. नाणी तुझ्या घरात बांधायचं कारण काय आणि त्याचा आमचा फायदा काय?
काय भाऊ.